आज आपला सत्कार होतोय तर अतिशय आनंद वाटतोय की माझ्या माहेरच्या लोकांनी माझा इथं एवढा छान असा सत्कार केला त्याबद्दल मी माझ्या इथल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करते खर तर आठवाडी मध्ये इथं गेलेलं इथे आहे आणि म्हणजे तसं जन्मभूमी आहे ती माझी आठवाडी त्याच्यामुळे खरंच इथल्या लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे कारण माझे इलेक्शन तिकडे जरी असली तर बरेचसे इकडचे लोक तिथं जे पै पाहुणे आहेत त्यांना येऊन आवर्जून सांगत होते आम की आमच्या लेखीला मतदान करा आणि याच्यापेक्षा अभिमानाची कुठली गोष्ट असू शकत नाही त्याबद्दल मी सर्व माझ्या माहेरवासियांचं मनापासून आभार व्यक्त करते आटपाडीचे लेख ह्या नात्यानं काय सांगाल तुम्ही मी आटपाडीचे लेख या नात्यानं सांग एवढंच सांगू इच्छिते की ज्याप्रमाणे पंढरपूरमध्ये सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातात घेतली आणि सर्वसामान्य स्वाभिमानी लोकांनी त्यांचा स्वाभिमान जग जपण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून एक वर आलेल्या म्हणजे ज्याप्रमाणे नाना ना लोकांनी नऊ पासून ते एकोणीसपर्यंत साथ दिली होती तशीच साथ मला पंढरपूरकरांनी दिली इथल्या लोकांना मी एवढंच आव्हान करेन की काम करणाऱ्या लोकांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहणं खूप गरजेचं आहे आणि आता तुम्ही ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांच्या पाठीमागं तुम्ही हात धुवून लागा की आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी देखील तितकं काम करणं गरजेचं आहे त्यामुळे मी सर्व तरुण पिढीला आव्हान करते की ही ही तुमची म्हणजे जी कर्मभूमी आहे त्या क जन्मभूमीसाठी आणि कर्मभूमीसाठी जर आपल्याला आतुनात प्रयत्न करत असा करायचा असेल असे सुधारण्यासाठी आपल्या शहराचा विकास करण्यासाठी तर जे झालंय ते विसरून आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्यांना तुम्ही जे निवडून दिलेलं आहे त्यांच्या पाठीमागे हात धुण लागा आणि काम करून घ्या एवढाच मी बोलायचं संदर्भ आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना देखील मी माझ्या भारतीय परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो